पंढरपुरात पूरपरिस्थिती असणाऱ्या व्यासनारायण तसेच अंबिकानगर परिसरात आमदार समाधान अवताडे यांनी पाहणी केली. तसेच स्थलांतरित नागरिकांशी संवाद साधला. तसेच पाऊस स्थिरावला गेला असल्याने पाण्याचा प्रवाह कमी होऊन नागरिकांना दिलासा मिळेल असे संकेत आमदार समाधान अवताडे यांनी दिले आहेत. त्यामुळे पंढरपुरात जरी चंद्रभागा नदीची पाणी पातळी वाढत असली तरी आज रात्रीनंतर येणारा पाण्याचा विसर्ग कमी होऊ शकतो अशी शक्यता आता पुढे येत आहे. आज पाहणी केली, काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
उजनी आणि निरेचा जवळजवळ आता 1,30,000 विसर्ग आहे आणि संध्याकाळपर्यंत जवळजवळ 1,90,000 विसर्ग होणार आहे. त्यामुळं येथील नागरिकांचं स्थलांतरण करण्याचं काम सध्या चालू आहे आणि त्या नागरिकांची सुद्धा जेवणाची, राहण्याची सोय या ठिकाणी प्रशासन करत आहे. शिवाय आता पावसाची परिस्थिती ही स्टेबल झालेली आहे. त्यामुळं पाऊस स्टेबल झाल्यामुळं आता जे 1,90,000चा जी विसर्ग संध्याकाळपर्यंत होणार आहे तो विसर्गसुद्धा हा कमी होईल आणि नक्कीच लोकांनासुद्धा यामधून चांगल्या पद्धतीचा दिलासा मिळेल.